हाय नमस्कार. तर झालं का तुमचं जेवण? माझं तर काही जेवण नाही बरं का झालं, करायचं आहे मला जेवण. तर सकाळी बनवले होते मी काय डुबळी मिरची, शिमला मिरची बनवली होती नवऱ्याला कामाला जायला डब्याला त्यांच्या, त्यांना आवडते डुबळी मिरची. डुबळी मिरची केली, चपात्या केल्या. आता ढोबळी मिरची आणली होती त्यांनी पावशेरच, मग खाऊन त्यांनी डबा भरून घेऊन गेलं. मला तसं तर मला ढोबळी मिरची काय सहसा जास्त म्हणजे आवडतच नाही, मी खातच नाही पहिली गोष्ट तर. मग त्यांच्यापुरतीच केली होती मी शिमला मिरची, सुकी बनवली होती. मग त्यांनी खाऊन डबा भरून घेऊन गेलं. मग आता मला काय करायचं कालवण, मग केलं मी कांदवणे मस्तपैकी असं. त्या कांदवणीची बी काय त्रास झाले तुम्हाला सांगते. आज संपल गॅस, उद्या संपल गॅस, असं करून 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 आज संपला गॅस. ते पण कसा संपला, टमाटं आणि कांद्याचं मी कालवण बनवलं मिक्स. कांदा चिरायचा आणि टमाट पण बारकं बारकं चिरायचं आणि कांदा भाजायचा, त्यानंतर ना टमाटे टाकायचा. एक प्रकारे टमाट्याची चटणी केलेली आहे, करतो ना आपण तसंच करायचं, पण हे टमाट्याचं कालवण. त्यात शेंगदाण्याचं कूट टाकला, ह्याला मेदगं पण म्हणलं जातं, मेदगं पण म्हणते मी, तुमच्याकडे काय म्हणतात ते मला सांगा. पण काय माझं मेदगं शिजलं नाही, मेदगं शिजलं नाही माझं, कशामुळं गॅसच गेला. पण शिजलं तसं आटलं होतं, शिजलं असेल त्याला काय माणसं कच्चं खाते ती. असं मी मस्त एक पावभाजीची भाजी कशी असते, पावभाजीची आपण भाजी करतो ना तशा प्रकारची असतं. एवढंच की पावभाजी म्हणजे काय शेंगदाण्याचा कूट नसतो, पण मी ह्याच्यात शेंगदाण्याचा कूट टाकला. शेंगदाण्याचा कूट टाकल्यानंतर ना अजून पण भारी लागतं हे. तर आता लागली मला भूक, वाजले ते नाही नाही म्हणलं तर 1:45 2 वाजत आले ते. आता लागली मला भूक, म्हणले जेवण करावं. आणि त्यात मग म्हणलं होतं हे थोडंसं तसं आटलंही, सगळं सुकून गेलं, काय नाही ह्याच्यात तवा एवढं राहिलेलं पाणी. हे म्हणलं होतं की सासूबाईंच्या गॅसवरती घेऊन जावं. त्यात विषय काय झाला, आज आमच्या सासूबाई आमच्या इथं शेजारचं एका मुलीचं लग्न असल्यामुळे ती लग्नाला गेल्यात आणि आलेलं आहे पिसाळलेलं कुत्रं. आणि लग्नाला गेलेलं आहे तीन पिसाळे कुत्रं नेमकं आमच्या म्हणजे माझ्या घराच्या इथनं अशी ही आहे बोळी, त्या बोळीमधनं कुत्रं येतंय जातंय, मला फाडवत ओढून तोडून फाडलं तोडलं तरी का नाही तर घरी बघायला सासूबाई पण नाही, कारण की सासूबाई गेल्या त्या लग्नाला आमच्या. काय सांगायचंय, म्हणून मी मस्त आपलं घरचं सगळं काम केलं, कुत्र्याला बघत बघत भांडी धुणं, जे माझं काय बाहेरचं सगळं काम असेल ते करून घेतलं. आणि मग तिकडं जायला भीती वाटते, कारण की आमच्या घराच्या शेजारचा नाच जरा आजूबाजूची बाजूची ही लग्नाला ह्याला त्याला गेल्यामुळे जरा कुत्र्याचंच राज्य आहे असा विषय झालेला आहे. तेव्हा म्हणलं की कुठं आणि पिसाळलेलं कुत्रं म्हणजे पिसाळ्याच कुत्रं टाकले अंगावर झेप फाडलं तोडलं तर काय करावं.
त्याच्याला मग मस्तपैकी अशी मला लागली भूक. तुमचा काय आजचा बेत आहे सांगा, माझा तर आहे आजचा बेत. आता एका ताईची मला सारखी कमिटी ती पडली का आजारी, पडली का आजारी, पडली का आजारी. कशाला मला चांगलं असतं असतं आजारी पडता बाई. एकतर दुखणं आलं म्हणजे महिना 2 महिने तर हलत नाही माझं दुखणं. हाय ना चांगली तंदुरुस्त दिसते ना तुम्हाला, कशाला मला आजारी पडली का आजारी पडली का म्हणताय. उलटा एखादा चांगला राहण्यासाठी माणसाने चांगला आशीर्वाद द्यावा, पण पडली का आजारी, पडली का आजारी, तू आजारी पडली का, तू आजारी पडले काय, मला मी आजारी पडले तर तुम्हाला काय भेटणार आहे बाबा. आता म्हणतात मी लय जाड दिसते, वडापाव कमी खा, वडापाव कमी खा, चायनीज कमी खा. तुमच्या माहितीसाठी सांगते, मी चायनीज खात नाही, मी खाल्लं पण नाही, मला त्या वासानेच कसं तरी होतं ते चायनीजच्या, त्यामुळे मी चायनीज अजिबात खात नाही. आता ती पूनम ताई खात होती, परत हे आवी आहे किती आणून खात, पण मी अजिबात चायनीज खात नाही, मला आवडत नाही चायनीज, त्यामुळे मी खात नाही चायनीज. राहिला विषय वडापावचा, तर वडापाव मला आवडतो, मी खाती. ज्यावेळेस बाहेर जाईन त्यावेळेस खाती, बाजार असेल आमच्या गावचा त्यावेळेस तुमचं जायचं त्यावेळेस मी वडापाव खाते. हीच माझं जास्त प्रमाणामध्ये तर माझ्या वडापाव ही मी खात असते. दुसरं मला म्हणजे असं ती चायनीज, ती टांगड्या, ती लालेपाप ही काय असतं ती मला आवडत नाही, त्यामुळे मी खात नाही. राहिला विषय माझ्या जाडीचा, तर मी जाड आहे त्यामुळे तुम्हाला जाड दिसणार. राहिला विषय तब्येत कमी करायचा, तब्येत कमी करायचा प्रयत्न कोण करत नाही, मी पण करत असती करती, पण तब्येत कमी होत नाही, त्याला काय माझी चुकी आहे का? आहे का चुकी? नाही ना. कारण की थायरॉईडचा प्रकार असा असतो की कोणाची तब्येत वाढल्या जाते, कोणाची कमी व्हायला जाते. मग आता माझा थायरॉईड तब्येत वाढायसारखा असेल तर माझी काही चुकी आहे सांगा. आणि मी अनेक वेळा भरपूर वेळा तुम्हाला सांगितलं आहे, त्यात मला लेडीज प्रॉब्लेम पण असल्यामुळं काय होतं, प्रॉब्लेम जर वेळेवरती नाही माझं आलं तर माझी तब्येत वाढल्या जाते. ही किती वेळा सांगू मी, माहिती असतं, पण अनेक वेळा अनेक वेळा विचारायचं, अशी काही लोकांची कामं असते ती. आता रातच्या व्हिडिओला मला कमेंट आली की अगं ताट नाही का तुझ्या घरात, ताटात भाकरी ठेवत जा. तर माझ्या घरात ताट पण आहे, मी ताटामध्येच भाकरी ठेवत असती, पण अशी सवय आहे जेवण करता करता आहे ना हातामध्ये जेवण करता करता हातामध्ये भाकरी घ्यायची सवय आहे, त्यामुळे भाकरी घेऊन मग हातामध्ये असं ताटातच काय काय टायमाला तुडती, काय काय टायमाला हे होत जमत नाही, सवयीच्या अनुसार माणूस हे करतं. ताट आहे की ताट काय नसतं तसं असतं, ताट आहे की सगळं आहे. तर मला केलेली आहे मी रुकी चपाती, मस्त अशी बिगर तेलाची चपाती.
तर आज माझ्या आवडीचा बेत आहे मस्तपैकी असा. लय दिवस झाले मला करायचा होता, पण त्याला आज मुहूर्त आला, ती पण नवऱ्याला ढोबळी मिरची करून दिल्यामुळं. तर या जेवण करा तुम्ही पण. शिजले. कालवणाला जर काहीच नसलं ना तर झटपट होणार रेसिपी. खायला पण लय भारी लागते, एकदम टेस्टी लागते. आजकाल सासूबाई बी घरी नाही त्या, मग त्याला जेवण करावं. त्यांनी सकाळी नाश्ता करून गेलो होता. त्यांना बीपीची गोळी आहे ना, मग शिरा हे खाऊन गोळी खाऊन गेले होते त्या. या त्याला 12चं लग्न आहे. कुत्र्यामुळे भीती वाटते हो बाहेर निघायची. काय सांगा, अंगावरती झेप टाकली कुठं काहीच गेलं. त्याच्या पायाला अशी जखम का काहीतरी पण झालेली आहे. ते झाड पण इथं दुसऱ्या कुत्र्यांना जर चावलं तर ती बी पिसळायची. ऊन वाढायला लागलं आता. पहिला 5:30ला दिवस मावळायचा, आता 6:30 6 वाजले तर दिवस मावळत नाही लवकर. तर गॅस बऱ्याच दिवस गेला बरं का. मला तर वाटलं आई आलते ना त्यावेळेस मी पुरणपोळीचा स्वयंपाक केलता, संपतो काय म्हणून. पण आज संपला बिचारा.
चुलीवर ह्याच्यावर काही स्वयंपाक करायचा झाला, चुलीवर ह्याच्यावर स्वयंपाक करत, पण आमच्या इथं जागाच नाही चूल ठेवायला. स्वच्छ ठिकाण पाहिजे जरा. पावभाजीसारखं लागतं एकदम मस्त. मस्त असा बेत बनवला मी. तुमचा काय आहे पण सांगा. कांद्याचं टमाट्याचं मिक्स कालवण. कुणी कांदा म्हणतं, कुणी मेदगं म्हणतं, कुणी कांद्या टमाट्याचं मिक्स कालवण म्हणतं. मी तिन्ही पण म्हणते. कांद्याचं कालवण म्हणते, मेदगं म्हणते, जास्त राहिलं मेदगं म्हणते. नुसतं कांदा असतो ना, नुसता कांदा, ते कांदा पण लय भारी लागतं. आणि भात पाहिजे. संध्याकाळ म्हणलं मस्त असा मसाले भात बनवावा. वाटाणा सोलून ठेवलेला होता मी. काय गॅस न देऊ भंडारला सगळं.